घंटी माती अगदी दीडशे पासून चाळीस रुपये पासून पाचशे रुपये पर्यंत आहेत.
बापरे, देवळात ठेवण्यासाठी
पूर्ण माहिती पत्रक मी त्या भांड्यासोबत देते त्यांना.
गॅस व चुलीवरील स्वयंपाकाची भांडी, ते मातीची दही भांडी आहे.
तर प्लांटर
कारागिरी तर बघा तुम्ही त्यांची. ताई, हे काय आहे तुमच्याकडे? मातीची भांडी वगैरे ठेवले, मातीचे दही भांडी आहे. दही भांडी म्हणजे काय ताई तुमच्याकडे काय आहे?
हे दह्यासाठी वापरलं जातं. याच्यामध्ये दही कोमट आणि विरजण घालून घातलं तर दही घट्ट, त्याच्यातलं पाणी ओढून घेतल्यामुळे घट्ट होतं, मातीचं असल्यामुळे थंड होतं. ते फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही.
अच्छा
आणि ही दह्याची भांडी पाव लिटर, अर्धा लिटर, एक लिटरमध्ये अशा क्वांटिटीमध्ये आहेत.
अच्छा, हे हे एक लिटरचं आहे का ताई?
एक लिटरचं आहे, एक लिटरचं आहे, हे पाव लिटरचं आहे, अर्धा लिटरचे यायचे आहेत.
अच्छा, आणि हे हे अर्धा लिटरचं आहे का? अच्छा, हे पाव लिटरचं आहे.
माझा आत्ता स्टॉल म्हणजे लावायला लागले, अजून लावला नाही.
अच्छा, हे अच्छा अच्छा, आणि हे काय आहे ताई?
आणि हे स्वयंपाकासाठी भांडी, हे गॅसवर ठेवून याच्यातच फोडणी करून हे स्वयंपाकासाठी वापरायची. स्वयंपाक छान होतो, ह्याच्यातले सगळे जीवनसत्व आपल्याला मिळतात. ओरिजिनल मातीपासून सगळं बनवलेले आहेत.
अच्छा, ओरिजिनल मातीपासून बनवलंय.
ओरिजिनल माती, हां, ह्याच्यात कुठलंही मिक्सिंग नाही.
अच्छा, बघू त्यांनी लिहिलेलं आहे याच्यावरती गॅस व चुलीवरील स्वयंपाकाचे भांडे ओरिजिनल आहे, बघू शकता तुम्ही.
गॅस स्वयंपाकाचे भांडे,
ताई, हे आत- आता खूप जण काय करतात, मातीची भांडी घेतात पण ते नकली असतात, बरोबर नसतात. तर हे भांड कसं घासायचं वगैरे, कसं वापरायचं कसं?
ह्याचं सगळं पूर्ण माहिती पत्रक मी त्या भांड्यासोबत देते त्यांना.
अच्छा
त्याच्यामुळे ते मला परत कॉन्टॅक्ट करू शकतात आणि त्यांना जे काय प्रश्न असतील ते मला विचारू शकतात डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे म्हणजे ताई आहेत ना, भांडी विकत घेताना माहिती पत्र देतात त्यांना. आणि ताईंचा स्टॉल नंबर इथे आहे बघा, बी टू वन झिरो. ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर?
ब्याण्णव पंचवीस एकावन्न एकसष्ट शहाण्णव.
आणि कुठून आलात ताई तुम्ही?
मी कोल्हापूरहून आले.
कोल्हापूर. ते कोल्हापूरचे सगळं एवढं, बापरे, खूप छान.
कोल्हापूर, हो हो.
मातीचे शोपीस ठेवलेत. अरे वा, मातीची चूल आहे इथे खूप छान प्रकारे.
चूल आहे
आधी अशी चूल बनायची, आता नाही बनत, आता खरंच नाही बनत.
बनायचे आता नाही. हे चहा पिण्यासाठी आहे.
हे चहा पिण्यासाठी आहे का ताई? हेच आपण रियूज आहे.
हां, रियूज आहे, रियूज आहे.
अच्छा, रियूज करू शकतो आपण. हे अगरबत्ती स्टँड आहे. हे काय आहे ताई, तुम्ही वाजवत होतात आता?
घंटी मातीची, हां, रेग्युलर वापरा तुम्ही दिवस.
बापरे, देवळात ठेवण्यासाठी घंटी आहे मातीची. तुटणार नाही ना ताई माती एवढी वाजवताय तुम्ही?
नाही नाही नाही, अजिबात नाही तुटत.
अरे एकच नंबर ताई.
आणि हे व्हीलवर बनवलेलं आहे. हे पॉट पण व्हीलवर बनवलेले आहे सगळे शोकेशमध्ये ठेवण्यासाठी.
अच्छा, म्हणजे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भांडी पण तुम्ही बघा ना, किती छान उली उलूस वाटतंय ते, छान दिसतंय एकदम ताई.
हां, किंवा शोकेशमध्ये. हां,
ताई खूप छान आहे. तुम्ही कोल्हापूरवरून एवढा लांब आलात, पहिल्यांदा आलात एक्झिबिशन मध्ये?
हो. नाही, माझं हे गेल्या वर्षी पण होते.
मग कुठे लागलंय कुठं तुमचं एक्झिबिशन?
हे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स bkc ला, बीके, हां, सरसमध्ये आहे.
bkc मध्ये सरस एक्झिबिशन मध्ये आलात तुम्ही. आणि किती दिवस आहे तुम्ही इथे आता?
हे मी तेवीस तारखेपर्यंत आहे.
तेवीस तारखे. आणि तेवीस तारखेनंतर तुम्हाला ऑर्डर दिल्यावर तुम्ही घरपोच पाठवता?
तेवीस तारखे दिल्यावर आम्ही पाठवू शकतो. घरपोच असं नाही, पण आम्ही ट्रॅव्हलनं तिथंपर्यंत पाठवू शकतो, त्यांनी ते कलेक्ट करायचं असं.
अच्छा अच्छा, एकच नंबर ताई. ताई, तुमचं स्टार्टिंग प्राइस काय आहे इथे?
अगदी दीडशे पासून चाळीस रुपये पासून पाचशे रुपयेपर्यंत आहेत, अगदी कमीत कमी रेंज.
अच्छा, कमीत कमी रेंज ताईंकडे चाळीस रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला मातीची भांडी भेटतात.
चाळीसपासून पाचशे रुपयापर्यंतच्या
ते अजून काय पाहिजे ताई? एकच नंबर ताई, खूप छान. ताई, हे सगळं रियूज करू शकतो ना आपण?
रियूज आहे, सगळे रियूज आहे.
रियूज. अच्छा, एक नंबर ताई.
हो का? हो.
मटकं विटकं सगळं बनवता तुम्ही?
हां, आता जार वगैरे उद्या येतील, सगळं लावायचं आहे मला.
अच्छा
आत्ता मगाशी मिळाला स्टॉल, त्याच्यामुळे लावायचं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, साहित्य यायला लागलंय ताई.
माझं साहित्य यायला लागले अजून. हां, याच्या
तुम्ही सगळं मिळून हे सगळं तुम्ही एकटे मॅनेज करता?
नाही, माझा ग्रुप आहे. माझ्या पाच महिला आहेत, तीन पुरुष आहेत, ते सगळे बनवतात. एकट्याला शक्य नाही हे बनवणं, याची प्रोसिजर लागतं.
अच्छा, हा. किती वर्ष झाले हा बिझनेस तुमचा?
मला अठरा वर्ष झाली, अठरा वर्ष झाले सगळं.
आता अठरा वर्षापासून तुम्ही हे मातीची भांडी बनवता आणि तुम्ही घरी पण हेच मातीची भांडी वापरता?
हो, ह्याचं रितसर ट्रेनिंग, हां, रितसर ट्रेनिंग घेतलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे करतो सगळं.
अच्छा, घरी कोणती भांडी वापरता तुम्ही?
मी नॉनव्हेजसाठी तर खास माझी आहेत, पाव किलोपासून दीड किलोपर्यंतची सगळी नॉनव्हेजसाठी.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरी सुद्धा मातीची भांडीच वापरता.
हो हो, कुकर वगैरे सगळं ला वापरणं बंद केलेलं आहे.
अरे अच्छा, म्हणजे म्हणून तुम्ही एवढे हेल्दी आहेत. एकच नंबर ताई, खरंच खूप छान.
<laughs>
ताईंचा नंबर मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे, ताईंना ऑर्डर करा. कोल्हापूरमधून तुम्हाला इथपर्यंत ऑर्डर भेटून जाईल मुंबईपर्यंत. भांडी बघा, त्यांनी तर वेगळं वेगळं लिहिलेलं आहे, गॅस व चुलीवरील स्वयंपाकाची भांडी. इथे मातीची दही भांडी आहे. दहीच्या भांड्यामध्ये तुम्ही मा-, बा-, मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही दही घेऊ शकता.
दीडशे पाव लिटर.
आणि बघू शकता त्यांचे कस्टमर पण आलेले आहेत. आणि म्हणजे खूप छान. आता हल्लीच्या लोकांना मातीच्या भांड्याची गरजच आहे. अगदी कारागिरी तर बघा तुम्ही, त्यांची कारागिरी बघा, खूप छान प्रकारे.
तर प्लांटर आहे
चला, त्यांचा एक तर सेल झालेला आहे ताईंचा. त्यांनी दह्याची दह्या भांड्याचं दह्यासाठी भांडं घेतलेलं आहे. आ, पाव किलोचं आहे, अर्धा किलोचं आहे, एक किलोचं आहे त्यांच्याकडे.
ते दोनशे दोनशे अडीचशे तीनशे.
मला तर बेस्ट वाटतंय दही साचवण्यासाठी भांडं. छोटी छोटी भांडी आहेत, खूप छान. ताईंना तर ऑर्डर आली, ताईंचा तर सेल झाला. तुम्ही पटकन या ताईंकडे ऑर्डर करायला.
कसं वापरायचं, कसं हे करायचं, सगळं डिटेल आहे.
चला तर मग ताई बघा सगळं डिटेल सांगतात ते त्यांना की कसा यूज करायचं.
हां, कैसा यूज करना है हे सगळे डिटेल है हिंदी में.
हिंदी में है तो मैं कैसे पढ़ूं? ठीक है, एकच नंबर.
हाँ, इसमें डालकर देती हूँ.
चला तर मग
हाँ, ठीक है,
ताई, चला, thank you.
Thank you. या स्टॉलला भेट द्या, तुमच्या मैत्रिणींना सांगा. हां, ओके.
नक्की नक्की ताई, हो.